नमस्कार, मी नेहा. RRC नेटवर्कच्या लेटेस्ट बातमीपत्रात आपले स्वागत. अशा आहेत आजच्या हेडलाईन्स.
हेडलाईन्स प्रायोजक RRC broadband, अकोल्यातील सर्वात स्वस्त आणि वेगवान कनेक्शन.
बसस्थानक चौकातील अतिक्रमणांवर कारवाई. रात्रीचे ओपन बार बंद होतील काय? चिमुकल्यांच्या शाळा सकाळी 9 पूर्वीच भरतात. राज्य शासनाच्या आदेशाकडे विभागाचे संस्था चालकांचे दुर्लक्ष. शिकस्त वर्ग खोल्यांमध्ये भरतात जिल्हा परिषदेच्या अनेक शाळा. शिक्षण विभागाबरोबर बांधकाम विभागाचे दुर्लक्ष अधोरेखित. पश्चिम विदर्भाच्या माथी भंगार बसेसची साडेसाती. कुठल्या बसेसचे तुटते शाफ्ट तर होते स्टेअरिंग लॉक. शिवभोजनातून इतरांना घास देणारा आता उपाशी. लाडकी बहीण तुपाशी ठेवताना इतरांवर मात्र उपासमारी. आता सविस्तर बातम्या. शहरातील वाहतूक व्यवस्थेला शिस्त लावण्यासाठी अकोला महापालिका आणि शहर वाहतूक शाखेने संयुक्त मोहीम राबवत बसस्थानक चौकातील अतिक्रमणांवर कारवाई केली. यामुळे या महत्त्वपूर्ण चौकातील वाहतूक कोंडींची समस्या काही अंशी सुटल्याचे चित्र आहे. मात्र रात्रीच्या वेळेस बसस्थानक चौकातील अनधिकृत ओपन बार बंद होतील का, असा प्रश्न अद्यापही उपस्थित होत आहे. गेल्या अनेक दिवसांपासून बसस्थानक चौक परिसरात अतिक्रमणाचा विळखा पडला होता. यामुळे सकाळी आणि संध्याकाळी विशेषतः गर्दीच्या वेळी वाहतुकीचा खोळंबा होऊन वाहनधारकांना मोठा मनस्ताप सहन करावा लागत होता. अनेक वेळा किरकोळ अपघातही घडले होते. याबाबत नागरिक आणि वाहन चालकांकडून सातत्याने तक्रार केल्या जात होत्या. या तक्रारीची दखल घेत अखेर महापालिकेला अचानक जाग आल्याचे दिसून आले. आज सकाळी महापालिकेच्या अतिक्रमण हटाव पथकाने शहर वाहतूक पोलिसांच्या मदतीने बसस्थानक चौकातील अनधिकृत हातगाड्या, टपऱ्या आणि इतर अतिक्रमणे हटवण्याची कारवाई केली. या कारवाईमुळे चौकातील रस्ते मोकळे झाले असून वाहतूक सुरळीत होण्यास मदत झाली आहे. बसस्थानक चौकात रात्रीच्या वेळेस अनधिकृतपणे सुरू असलेल्या ओपन बारमुळे होणारा गोंधळ आणि गैरसोय याबाबतही कारवाईची मागणी होत आहे. महापालिका आणि पोलीस प्रशासन यावर कधी लक्ष देणार आणि हे ओपन बार बंद करणार का, हा प्रश्न अद्याप अनुत्तरित आहे. वाहतूक सुरळीत ठेवण्यासाठी केवळ अतिक्रमणे हटवून उपयोग नाही, तर रात्रीच्या वेळेच्या अशा अनधिकृत व्यवसायांवरही कठोर कारवाई होणे अपेक्षित आहे, असे मत अनेक नागरिकांनी व्यक्त केले.
महाराष्ट्र शासनाच्या शालेय शिक्षण व क्रीडा विभागाने गेल्या वर्षी 8 फेब्रुवारी 2024 रोजी काढलेल्या एका महत्त्वाच्या परिपत्रकानुसार राज्यातील सर्व माध्यमांच्या व सर्व व्यवस्थापनांच्या पूर्व प्राथमिक ते इयत्ता चौथीपर्यंतचे वर्ग सकाळी 9 किंवा त्यानंतर भरण्याबाबत निर्देश दिले होते. मात्र या आदेशाला अनेक शाळांनी वाटाण्याच्या अक्षदा लावल्या. शिक्षण विभागात यावर कोणतीही कारवाई करत नसल्याचा आरोप पालक करत आहेत. गेल्या वर्षी पूर्व प्राथमिक ते इयत्ता चौथीपर्यंतचे वर्ग सकाळी 9 किंवा त्यानंतर भरण्याबाबत निर्देश दिले होते. या शासन आदेशामागे विद्यार्थ्यांच्या शारीरिक व मानसिक आरोग्याचा विचार होतो. सकाळी लवकर शाळा असल्याने विद्यार्थ्यांची झोप पूर्ण होत नाही, ते दिवसभर आळसलेले दिसतात आणि त्यांच्या अध्ययनावर नकारात्मक परिणाम होतो, अशी निरीक्षणे अभ्यासातून समोर आली होती. तसेच हिवाळा व पावसाळा या ऋतूंमध्ये सकाळी लवकर शाळेत जाणे विद्यार्थ्यांना त्रासदायक ठरते आणि ते आजारी पडतात. परिपत्रकात स्पष्टपणे नमूद केले होते की ज्या शाळांची वेळ सकाळी 9च्या अगोदरची आहे त्यांनी ती सकाळी 9 किंवा नंतरची करावी. तसेच शिक्षण संचालक यांनी या सूचनांचे पालन सर्व शाळा करतील याची दक्षता घ्यावी असेही निर्देश होते. नव्या शैक्षणिक वर्षात शाळा सकाळी लवकरच सुरू आहेत. शिक्षण विभाग या गंभीर बाबीकडे कानाडोळा करत असल्याचा आणि झोपले असल्याचा आरोप पालक करत आहेत. त्यामुळे शासनाच्या या चांगल्या निर्णयाचा उद्देश सफल होत नसल्याचे चित्र आहे. राज्य शासनाचे आदेश न पाळणाऱ्या शिक्षणाधिकारी आणि शाळा व्यवस्थापन समितीवर कारवाई होईल काय, अशी विचारणा पालकांनी केली आहे. जिल्हा परिषदेच्या शाळांची भयावह अवस्था समोर आली असून तब्बल 338 वर्गखोल्या दुरुस्तीविना पडून आहेत. या शाळांमधील चिमुकल्यांना जीव मुठीत घेऊन शिक्षण घ्यावं लागतंय. विद्यार्थ्यांचे भविष्य अंधकारमय असल्याचे चित्र आहे. शासनाने शिक्षणावर समानता, भौतिक सुविधांवर पैसा खर्च करण्याची भाषा केली जाते. मात्र अकोल्यात जिल्हा परिषदेच्या अनेक शाळांची दुरवस्था पाहून डोळे पांढरे होण्याची वेळ आली आहे. काही ठिकाणी नवीन वर्गखोल्यांची तातडीची गरज असतानाही शिक्षण विभाग केवळ कागदी घोडे नाचवत असल्याचे चित्र आहे. जिल्ह्यात एकूण 764 वर्गखोल्या शिकस्त अर्थात जीर्ण असल्याचा अहवाल आहे. यामध्ये एकट्या अकोला तालुक्यात 174, अकोटमध्ये 60 आणि इतर तालुक्यांमध्येही मोठ्या संख्येने वर्गखोल्यांचा समावेश आहे. शिक्षण विभागाच्या या लाजिरवाण्या कारभाराविरोधात आता तातडीने कठोर कारवाई करण्याची गरज आहे. नाहीतर उद्या या जीर्ण वर्गखोल्यांचा बळी विद्यार्थ्यांनाच द्यावा लागेल आणि त्याची जबाबदारी शासनावरच राहील. अकोला जिल्ह्यात एक मोठा अपघात थोडक्यात टळला आहे. धावत्या एसटी बसचा प्रॉपर जॉईंट अर्थात ड्रायव्हर शाफ्ट तुटल्याने बसचे संतुलन बिघडले. मात्र चालकाच्या समय सूचकतेमुळे बसमधील 28 शालेय विद्यार्थ्यांसह इतर प्रवासी सुखरूप बचावले आहेत.
ड्रायव्हरने अपघात होण्यापूर्वी कौशल्याने ही बस थांबवली. ही घटना अकोट हिवरखेड रस्त्यावर घडली.
अकोट आगाराची MH 40 N 8952 क्रमांकाची ST bus Hiwarkhed मार्गे अकोट शहरात येत होती. अडगाव इथून अंदाजे 28 शालेय विद्यार्थी या बसमध्ये चढले होते. थोड्याच वेळात हिवरखेड अकोट मार्गावर बसचा प्रॉपर जॉईंट अचानक तुटला, ज्यामुळे बस अनियंत्रित झाली. पण सतर्क चालकाने तात्काळ बस रस्त्याच्या कडेला थांबवली, त्यामुळे मोठा अनर्थ टळला. या घटनेनंतर सुमारे 1.5 तास विद्यार्थी आणि प्रवासी रस्त्यावरच थांबले होते. अनेक विद्यार्थ्यांना शाळेला पोहोचण्यास उशीर झाला, तर काही प्रवाशांनी मिळेल त्या वाहनाने पुढील प्रवास केला. या घटनेने ST महामंडळाच्या कारभारावर पुन्हा एकदा प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. प्रवाशांनी संताप व्यक्त करत विशेषतः लांब पल्ल्याच्या आणि खराब रस्त्यांवर धावणाऱ्या बसेसची योग्य तपासणी करण्याची गरज असल्याचे म्हटले आहे. अकोला जिल्ह्यात अनेक जुन्या बसेस धावत असून काही ठिकाणी तर बस नादुरुस्त झाल्याने प्रवाशांना धक्का देण्याची वेळ आल्याचेही समोर आले आहे. त्यामुळे ST महामंडळाने या गंभीर बाबीकडे तातडीने लक्ष देण्याची मागणी होत आहे. लोकप्रतिनिधींच्या दुर्लक्षामुळे हा प्रकार होत असल्याची ओरड नागरिकांची आहे.
आताच तुम्ही येथील भंगार बसेसची बातमी पाहिली. आता ST महामंडळाच्या ढिसाळ कारभाराचे आणि भंगार बसेसच्या वापराचे आणखी एक धक्कादायक प्रकरण समोर आले आहे. अकोला ते यवतमाळ मार्गावरील एका बसचे स्टेअरिंग जाम झाल्याने ती मध्येच थांबवावी लागली. चालकाने वेळीच बस बाजूला घेत प्रवाशांचे जीव वाचवले. आज सकाळी मूर्तिजापूर आगाराची MH 40 N 9005 क्रमांकाची बस अकोल्याहून यवतमाळच्या दिशेने निघाली होती. नेहमीप्रमाणेच प्रवाशांनी भरलेली ही बस प्रवासात असताना अचानक तिचे स्टेअरिंग जाम झाले. चालकाचे प्रसंगावधान राखत बस थांबवली, ज्यामुळे मोठा अपघात टळला. मात्र यामुळे प्रवाशांना मध्येच उतरून पुढील प्रवासासाठी पर्यायी व्यवस्था करावी लागली, ज्यामुळे त्यांचा वेळ आणि पैसा वाया गेला. ST महामंडळाच्या जुनाट आणि धोकादायक बसेसचा प्रश्न पुन्हा ऐरणीवर आला आहे. अकोला जिल्ह्याच्या वाट्याला सतत भंगार बसेस येत असल्याचा आरोप अनेक दिवसांपासून होत आहे. या बसेस केवळ प्रवाशांच्या वेळेचा अपव्ययच करत नाहीत, तर त्यांच्या जीवाशीही खेळ खेळत आहेत. बसमध्ये बिघाड होणे, मध्येच बंद पडणे किंवा तांत्रिक अडचणी येणे हे प्रकार नित्याचेच झाले आहेत. मूर्तिजापूर आगाराची ही बसही त्याच भंगार बसेसपैकी एक असल्याचे दिसून आले आहे. जुन्या आणि नादुरुस्त बसेसना रस्त्यावर धावण्याची परवानगी देऊन प्रवाशांच्या जीवाशी खेळ केला जात आहे. इतरही घडामोडींचा आपण आढावा घेणार आहोत, मात्र छोट्याशा विश्रांतीनंतर.
आपके पास बिजनेस है, मेहनत है, पर पहचान नहीं मिल रही? क्योंकि पहचान मिलती है वहां जहां नजरें रुकती हैं। RRC News और आरआरसी सोशल मीडिया पर आरआरसी नेटवर्क लाया है आपके बिजनेस के लिए टीवी और सोशल मीडिया पर ब्रांड बनने का सुनहरा मौका। जब आपका एड चलता है टीवी या सोशल मीडिया पर, तो ग्राहक खुद चलकर आता है आपकी शॉप पर। कंसेप्ट से लेकर शूटिंग, एडिटिंग और टीवी पर टेलीकास्ट तक, हर स्टेप पर हम हैं आपके साथ। अब सिर्फ सोचिए मत, आरआरसी नेटवर्क के साथ अपने ब्रांड को दीजिए टीवी और सोशल मीडिया पर नई उड़ान। कॉल करें आज ही 9209956616।
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचे हार्दिक स्वागत. जिल्ह्यात खरीप हंगामाच्या पेरणीची लगबग आता वाढली असून जिल्ह्यात जून अखेरपर्यंत 65.6% पेरण्या आटोपल्या आहेत. तर काही भागात अजूनही पेरण्या रखडल्या असून काहींना दमदार पावसाचीच प्रतीक्षा आहे, तर काहींना पेरणी जुळाजुळ सुरू आहे. मे महिन्यातील हजेरी दाट मारलेल्या पावसाने मागील आठवड्यापासून जिल्ह्यात दमदार हजेरी लावली आहे. जिल्ह्यातील बऱ्याच भागात पेरणीयोग्य पाऊस बरसल्याने आता पेरणीची लगबग दिसून येत आहे. जिल्ह्यातील बऱ्याच भागात पेरणीची लगबग जोरात सुरू असल्याचे चित्र आहे. जिल्ह्यात बहुतांश भागात पेरणीला सुरुवात झाली आहे, परंतु अद्यापही काही भागात पावसाची प्रतीक्षा आहे. शेतकऱ्यांनी पेरणीची घाई करू नये. यंदा सोयाबीनपेक्षा कापूसला पेरा वाढला असला तरी आतापर्यंत झालेल्या पेरणीत तुरीचा पेरा सर्वाधिक 78.19% इतका असून त्या खालोखाल कापूस 67.5% तर सोयाबीनचा 61.87% पेरा झाला आहे. जिल्ह्यात 4,32,032 हेक्टर पेरणी क्षेत्रांपैकी 2,83,063 हेक्टरवरील पेरण्या आटोपल्या असून त्यांची टक्केवारी 65.6 इतकी आहे. ही आकडेवारी 30 जूनपर्यंतची असून यामध्ये वाढ होण्याची शक्यता आहे, कारण जिल्ह्यातील बहुतांश भागात पेरणीला वेग आला आहे. यंदाच्या खरीप हंगामात जिल्ह्यातील शेतकऱ्यांना 1320 कोटी रुपयांचे पीक कर्ज वाटप करण्याचे नियोजन जिल्हा प्रशासनामार्फत करण्यात आले असले तरी जुलै उजाडणार असून उद्दिष्टांच्या तुलनेत 58%च पीक कर्जाचे वाटप जिल्ह्यात झाले आहे. जिल्ह्यात कर्ज वाटप केवळ 58% झाल्याने अनेक शेतकऱ्यांसमोर आव्हान उभे ठाकले आहे. यावर्षीच्या खरीप हंगामात राष्ट्रीयकृत, खासगी, विदर्भ, कोकण ग्रामीण व जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक इत्यादी बँकांच्या 229 शाखांमार्फत 1,36,650 शेतकऱ्यांना 1320 कोटींचे पीक कर्ज वाटपाचे उद्दिष्ट ठरविण्यात आले आहे. उद्दिष्टांच्या तुलनेत 756 कोटी 80 लाख रुपयांचे पीक कर्ज वाटप केले आहे. गतवर्षीच्या हंगामात सप्टेंबरपर्यंत 87% कर्ज वाटप करण्यात आले होते, तर यंदा ते टक्केवारी 90 टक्क्यांवर पोहोचण्याची शक्यता आहे. 64,376 शेतकऱ्यांना 756 कोटी 80 लाख रुपयांचे पीक कर्ज वाटप करण्यात आले. खासगी, राष्ट्रीयकृत बँकांनी कर्ज वाटपात पुढाकार घेतला नसल्याची ओरड कायम आहे. त्यामुळे यांच्यावर शासन काही कारवाई करेल काय, अशी विचारणा होत आहे.
इतरही घडामोडींचा आपण आढावा घेणार आहोत, मात्र छोट्याशा विश्रांतीनंतर. ना दर महिन्यात रिचार्जची भानगड, ना डाटा पॅक संपण्याचं टेन्शन. आमच्या घरी आहे RRC broadband connection. तुम्ही घेतलाय काही वर्षाचा नवा प्लॅन? विश्रांतीनंतर पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचे हार्दिक स्वागत. बार्शीटाकळी तालुक्यात महान येथील गावाच्या बाहेर आपत्कालीन स्थितीमध्ये नागरिकांना वापरण्यात येणारा रस्ता हा पूर्णपणे उखडल्याने गावकऱ्यांमधून तीव्र स्वरूपाची नाराजी व्यक्त केल्या जात आहे. जिल्हा परिषदेच्या वरिष्ठ अधिकारी यांनी या बाबींकडे गांभीर्याने लक्ष द्यावे अशी मागणी होत आहे. जिल्ह्यातील ग्रामीण भागात तयार करण्यात आलेल्या रस्त्याची अवस्था पावसाळ्यात अत्यंत बिकट झाली असून यामुळे नागरिकांना नाहक त्रास सहन करावा लागत आहे. अशातच बार्शीटाकळी तालुक्यातील महान गावातील वार्ड क्रमांक 4 मधील माडीपुरा ते पिंजरकडे जाणारा कॉन्क्रीट रस्ता हा वर्षभरातच उखडला आहे. सदरचा रस्ता हा गावकऱ्यांकरिता आपत्कालीन परिस्थितीत वापरण्याचा रस्ता म्हणून ओळखला जातो. एखाद्या वेळी महान धरणातील पाणी जास्त प्रमाणात सोडल्यास पुराचे पाणी हे महान गावांमध्ये शिरू शकते. यावेळी गावातील नागरिकांना आपत्कालीन परिस्थितीमध्ये सध्याचा रस्ता वापरत गावाच्या बाहेर पडता यावे याकरिता हा रस्ता तयार करण्यात आला होता. परंतु बांधकाम विभागाच्या ढिसाळ कारभारामुळे बांधण्यात आलेला रस्ता पूर्णपणे उखडला असून यामधील लोखंडी रॉड सर्वत्र उघडे दिसत आहे. सदरचा रस्ता हा तात्काळ दुरुस्त करावा अशी मागणी यावेळी गावकऱ्यांच्या वतीने करण्यात आली आहे.
येत असलेलं महानगाव, बार्शीटाकळी तालुका, जिल्हा अकोला, इथं हा रस्ता <clears throat> मागील 16 ते 17 महिन्यामध्ये नवीन रस्त्याचं बांधकाम झालेलं आहे. रस्त्याची अवस्था बघा कशी आहे की ह्या रस्त्याचे गेल्या 16 ते 17 महिन्यामध्येच गज बाहेर पडलेले आहेत. हा रस्ता एकमेव गावातून बाहेर जाण्यासाठी मार्ग आहे. आता ही गाडी आलेली आहे, आपण समोर जाऊन या गाडीचाच व्हिडिओ आपण याच्यामध्ये. आता हा गावातून मानच्या बाहेर समजा धरणाले नदीले पूर आला तर गावाच्या बाहेर झाले हा रस्ता एकमेव असून या रस्त्यात गड्डे पहा तुम्ही किती झाले. या गड्ड्यातून तुम्ही मला सांगा, आता पूर गिर आला तर गाडी कशी जाईल?
पाय गाडी गाडी गाडी.
आता समजा आपत्कालीन परिस्थितीत गावाच्या बाहेर जायचं असलं तर याच्यातून कसं जाऊ, नदीले पूर आला तर?
हा, काय तुम्ही स्वतः करा गाडीच्या पाट्या बिट्या तुटलं तर हे कोणी भरून देईन? हे गाव आहे का काय राजे गोंडाल आहे काय? फायदा राहतात का?
रोजंदारी मजूर, रिक्षा चालक आणि गरजूंच्या पोटाला आधार मिळतो तो शिवभोजन केंद्रातून. पण आज अनेकांना घास भरवणारे शिवभोजन केंद्राचे हे हात एका अनोळखी भीतीमुळे थरथरतायत. ही भीती आहे स्वतःच्या भुकेची. पाहूया RRCचा हा विशेष वृत्तांत.
आर्थिक दुर्बलांसाठी परवडणाऱ्या दरात भोजन उपलब्ध करून देणारी राज्य शासनाची महत्त्वाकांक्षी शिवभोजन योजना सध्या गंभीर आर्थिक संकटात सापडली आहे. गेल्या 3 महिन्यांपासून राज्य सरकारकडून सबसिडी न मिळाल्याने शिवभोजन केंद्र चालकांवर उपासमारीची वेळ आली असून त्यांना किराणा खरेदीसाठी उधार द्यावे लागत आहे. अनेक ठिकाणी किराणा दुकानदारांनी उधारी देणे बंद केल्यामुळे परिस्थिती आणखी बिकट झाली आहे. गरजूंना 10 रुपयात पौष्टिक भोजन उपलब्ध करून देताना गेल्या 3 महिन्यांपासून ही सबसिडी थकलेली आहे. राज्यात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू झाल्यापासून इतर अनेक योजनांच्या निधीवर परिणाम होत असल्याची चर्चा आहे. याचा फटका शिवभोजन योजनेलाही बसत असल्याचे बोलले जात आहे, ज्यामुळे केंद्र चालकांचे आर्थिक गणित बिघडले आहे. सबसिडी न मिळाल्याने आणि वाढत्या महागाईमुळे किराणा माल खरेदी करणे दुरापास्त झाले आहे. यामुळे शिवभोजन केंद्र चालकांची उधारी वाढली आहे आणि अनेक ठिकाणी किराणा दुकाने त्यांना उधार देण्यास टाळाटाळ करत आहेत. परिणामी अन्नधान्यांच्या उपलब्धतेचा प्रश्न निर्माण झाला असून केंद्र चालकांवर अक्षरशः उपासमारीची वेळ आली आहे. ही परिस्थिती अशीच राहील तर अनेक शिवभोजन केंद्रे बंद पडण्याची भीती व्यक्त केली जात आहे, ज्यामुळे गरजू लोकांना मिळणाऱ्या जेवणांवर परिणाम होईल. पुन्हा एक नजर टाकूया आजच्या प्रमुख घडामोडींवर.
हेडलाइन्स प्रायोजक RRC broadband, अकोल्यातील सर्वात स्वस्त आणि वेगवान कनेक्शन.
बसस्थानक चौकातील अतिक्रमणांवर कारवाई. रात्रीचे ओपन बार बंद होतील काय? चिमुकल्यांच्या शाळा सकाळी 9 पूर्वीच भरतात. राज्य शासनाच्या आदेशाकडे विभागाचे संस्था चालकांचे दुर्लक्ष. शिकस्त वर्गखोल्यांमध्ये भरतात जिल्हा परिषदेच्या अनेक शाळा. शिक्षण विभागाबरोबर बांधकाम विभागाचे दुर्लक्ष अधोरेखित. पश्चिम विदर्भाच्या माथी भंगार बसेसची साडेसाती. कुठल्या बसेसचे तुटते शाफ्ट तर होते स्टेअरिंग लॉक. शिवभोजनातून इतरांना घास देणारा आता उपाशी. लाडकी बहीण तुपाशी ठेवताना इतरांवर मात्र उपासमारी. बातम्यांसाठी तुम्ही पाहत रहा RRC news. 2,30,000 दर्शकांनी RRC digital Akola हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केले आहे. तेव्हा तुम्ही कसली वाट पाहत आहात? तुम्ही पण सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करत RRCच्या बातम्या निरंतर पहा. तुमच्या मोबाईलवर नोटिफिकेशन मिळवण्यासाठी सबस्क्राईब करा RRCचे हे यूट्यूब चॅनल. लाईक आणि फॉरवर्ड करा RRC digital अकोलाचे हे न्यूज बुलेटिन. पुन्हा भेटूया लेटेस्ट बातम्यांसह नवीन बातमीपत्रात. तोवर नमस्कार.